नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मशीनच्या सहाय्याने इथं एक विहिरीचा पॉईंट दिलेला होता आणि विहीर जवळपास दोन आठवडे खाली विहीर कंप्लीट झा दिलेला होता विहिरीचा पॉईंट आणि आज विहीर कंप्लीट झालेली आहे. ह्या विहिरीला एकंदरीत चांगलं पाणी लागलेलं आहे, जेणेकरून आज पाचची पाणबुडी चोवीस तास चलती, बंद पडत नाही, कंटिन्यू पाणी आहे. आणि ते पाहून मात्र शेजाऱ्याने लागलीच विहीर धरली, शेजाऱ्याने लागलीच बाजूला विहीर धरली. पण आपण जे पाहिलं होतं ती जर्मन टेक्नॉलॉजी मशीनच्या सहाय्याने आपण पाणी पाहिलं होतं आणि लगेच वीस फुटानं बाजूला विहीर शेजाऱ्याने धरलेली आहे. पण जर्मन टेक्नॉलॉजीचे फायदे नव्वद पंच्याण्णव टक्के सक्सेस होतात, दहा पाच टक्के ज्याच्या त्याचं नशीब असं म्हणलं तरी हरकत नाही. पण आपण जे विहीर दिलेली आहे, हे विहीर जी दिलेली आहे जेणेकरून टोटली कच्चं रान लागलेलं आहे. हे टोटली कच्चं रान, हे सुरुवातीपासून कच्चं रान लागलेलं आहे, कच्चं, आणि कच्च्या रानातच हे पाणी मिळालेलं आहे, पूर्णपणे कच्चं रान आणि कच्च्या रानातच हे जबरदस्त पाणी मिळालेलं आहे, जेणेकरून आज पाचची पाणबुडी चोवीस तास चलविली तरी बंद होत नाही. आता हे झालं आपण दिलेल्या विहिरीचा point, German technology G R आणि पी क्यू डब्ल्यू टी या मशीनच्या सहाय्याने विहीर पाहिली होती. आता आपण जाणार आहोत शेजारी जी मनानं शेजाऱ्यांनी जी विहीर धरलेली आहे, मनानं धरलेली आहे, त्या विहिरीचं आपण एकदा अंदाजे धरत कशी लागली, काय लागली एकदा बघू, म्हणजे मशीनचे फायदे आणि तोटे काय आहेत ते कळून जाईल. आपण आता बघू, जाऊ त्यांच्याकडे लागलीच. बरोबर वीसच फुटावर बाजून शेजाऱ्याने विहीर धरलेली, वीसच फुटावर, बरोबर वीस फुटावर, बरोबर वीस फुट अंतरावर. हे आहेत जर्मन टेक्नॉलॉजी मशीनचे फायदे. बाजूला विहीर आहे फुल भरलेली आणि चांगली धरत लागलेली, आणि ह्या ठिकाणी एकदम लागलेला आहे कडक पाषाण, प्युअर पाषाण लागलेला आहे, प्युअर पाषाण, लूज रान लागलेलंच नाही, प्युअर पाषाण लागलेला आहे, पाषाण. हे आहे जर्मन टेक्नॉलॉजीचे फायदे, बाकी ज्याचं त्याचं नशीब.
हे टोटली पाषाण लागलेलं आहे, पाषाण पूर्णपणे पाषाण लागलेलं आहे, पाषाण. आणि दोन विहिरीमध्ये अंतर जास्तीत जास्त आहे वीस फूट अंतर, वीस फुटामध्ये पाषाण लागलेलं आहे. हे पूर्णपणे पाषाण लागलेलं आहे. आणि बाजूला जी विहीर आहे त्याला मात्र मांजऱ्या, कचरान, लूज, हे टोटली कचरान लागलेलं आहे, लूज रान, कचरान. आणि इथं जी लागलेलं आहे ते पूर्ण पाणी, पूर्णपणे पाषाण, एकदम खट पाषाण. ज्याचं त्याचं नशीब असं म्हणावं लागेल, ज्याचं त्याचं नशीब.